काका, कुठून आले आपण?
नमस्कार. अहमदनगर.
अहमदनगर. माझ्याकडे यायची ही तुमची सहावी वेळ.
सहावी वेळ. हां.
आणि आले आपण गुडघेदुखीसाठी.
गुडघे गादी फाटली होती माझी.
गुडघ्याची गादी फाटली होती आणि गुडघ्यात वाक पण आलेलं.
हां, गादी फाटलेली, वाक पण आलेला होता.
त्यावेळेला पहिल्यांदा आलते त्यावेळेला तुम्हाला चालता येत नव्हतं.
चालता येत नव्हतं मला कुठं, म्हणजे इतकं वेदना व्हायच्या, थोडंसं जरी झालं तरी खूप वेदना व्हायच्या.
हा, खूपच वेळ.
पण पहिल्या टायमाला आल्यानंतर मला थोडा फरक पडला, दुसऱ्या टायमाला त्याच्यापेक्षा चांगला पडला, पण तिसऱ्यानंतर मग चांगला बदल होत गेला, चांगला बदल.
हा, हा, चांगलं बदल. अच्छा,
आता आज सहाव्यामध्ये जवळ 80-85% मला फरक पडलेला आहे. हां, 85%.
80-85% बरोबर.
आता मी जिने चढता येत नव्हते, आता मला जिने पटपट चढता येतात.
आता तुम्ही जिने चढत नव्हते किंवा जिने पटपट चढता येते.
त्याच्यानंतर मांडी घालता येत नव्हती, मला मांडी घालता येते.
अरे वा,
आणि माझे पायसुद्धा आता मला जसे म्हणाल तसे वर खालीवर करता येतात असे.
वर खाली म्हणजे असे वाकडे पाय झाले होते.
वाकडा असं गुडघा पूर्ण वाक, आणि एवढा मोठा गुडघा होता माझा असा चांगला भोपळ्यासारखा सुजलेला होता गुडघा.
अच्छा,
तुमच्याकडे आल्यानंतर कुठलंही औषध नाही, तुमचं मसाज जी मशीन आहे त्या मशीनने आणि तुम्ही सांगितलेले व्यायाम, त्याच्यामुळं माझ्या गुडघ्यामध्ये आमूलाग्र बदल झाला आहे.
हा हा, अच्छा.
मी तुमचा मनापासून आभारी आहे. सर्वांना असंच तुमच्याकडनं यश मिळो हीच परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.
हा हा. पहिलं तुम्ही जिने चढत नव्हते किंवा जिने
जिने चढता येत नव्हते, आता मला जिने पटपट चढता येतात.
पटपट चढता येते.
त्याच्यानंतर मांडी घालता येत नव्हती, मला मांडी घालता येते.
अरे वा,
आणि माझे पायसुद्धा आता मला जसे म्हणाल तसे वर खालीवर करता येतात असे.
वर खाली म्हणजे असे वाकडे पाय झाले होते.
वाकडा असं गुडघा पूर्ण वाक, आणि एवढा मोठा गुडघा होता माझा असा चांगला भोपळ्यासारखा सुजलेला होता गुडघा.
अच्छा,
तुमच्याकडे आल्यानंतर कुठलंही औषध नाही, तुमचं मसाज जी मशीन आहे त्या मशीनने आणि तुम्ही सांगितलेले व्यायाम, त्याच्यामुळं माझ्या गुडघ्यामध्ये आमूलाग्र बदल झाला आहे.
हा हा, अच्छा.
मी तुमचा मनापासून आभारी आहे. सर्वांना असंच तुमच्याकडनं यश मिळो हीच परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.
हा हा. अरे नक्कीच या काकांसारखंच तुम्हाला बी पण चालता येऊ शकतंय. आणि जो सूज आलेली होती, डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं होतं, गुडघा बदलायला सांगितलं होता, तर यांना तसं बघायला गेलं तर ते गुडघाच बदलायची गरज होती असं, पण आपल्या ह्या ट्रीटमेंटमुळं नक्कीच त्यांच्यामध्ये परत नवीन जीवन आलंय आणि मजा वाटते.
गुडघा बदलायला सांगितलं होतं मला. हां, नवीन जीवन आलं चांगलं, मला मजा वाटते आता. गुडघा माझा एकदम बऱ्या म्हणजे चांगला झाला आहे माझा गुडघा
तो जो जीवनाचा जो असली आनंद आहे तो याच्यातून तो तुम्हाला मिळतोय.
असल्या. हां,
आता तुम्ही जर असं ऑपरेशन केलं असतं तर ते कदाचित तुम्हाला शक्यच नव्हतं मांडी घालण्यात.
नाही, आणि मला ऑपरेशन नंतर कसं मला पाय पसरायचे नाही, मांडी घालायची नाही, कमोडशिवाय बसायचं नाही, बरेचसे नियम.
हा, बरोबर,
आता आज मला कुठलाच नियम नाही आहे. आज मी मांडी घालून बसू शकतो, जाऊ हे जिने चढू शकतो, चालू शकतो, आणि गुडघ्याचे व्यायाम मी तर चांगले पूर्वीपेक्षा चांगल्या प्रकारे करू शकतो आज.
कुठलाच नाही. बरोबर. हा, अच्छा,
आता आज मी तुमच्याकडे सहावी जी ट्रीटमेंट घेतली आहे त्यांनी मला वाटतं अजून 10-1% नक्की फरक वाढणार आहे माझ्या पायामध्ये, 100% फरक वाढणार.
हा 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 हा, बरोबर बरोबर.
पुढच्या टायमाला मी एकदम सरळ चालत येईल तुमच्याकडं, इतकी मला हे आहे.
अरे वा, हा, खात्री आली.
तरी सर्वांनी ह्या मवाळ डॉक्टरांची हे करावी, सेवा घ्यावी आणि त्यांच्याकडनं पाय नीट करून घ्यावे.
हा,
कुठलाही आजार असेल तरी यावं मणक्याचे, ही सर्वांना नम्र विनंती.
बरोबर. धन्यवाद, धन्यवाद काका. आपल्यासारखाच आराम इतरांनाही मिळो. ही शिव.